बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये 420च्या एका प्रकरणात तपासात मदत करण्यासाठी लाच मागणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षकासह 3 जण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकल्याची खात्रीशीर माहिती मिळाली आहे. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एका तक्रारकर्त्याच्या फसवणुकीचे प्रकरण सुरू असून या प्रकरणामध्ये तपासात मदत करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षकाने 90,000 रुपये लाचेची मागणी केली. या तक्रार दिवशी पडताळणी करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून कारवाई केली असता 90,000 रुपये लाच स्वीकारताना सहाय्यक पोलीस निरीक्षकासह 3 लाचखोर ताब्यात घेण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान रिठे, न्यायालयीन क्लर्क अर्थात कोर्ट बाबू गोवर्धन कपले व खाजगी इसम सदानंद कामेकर असे लाचखोर आरोपीची नावे असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक मिलिंद बहाकर यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल इंगळे, संदीप ताले, दिगंबर जाधव, किशोर पवार आदी पोलिसांनी केली.
Maharashtra तील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आपल्या NBI news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.